सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत अनायसे. मी सकाळी माननीय अजितदादा असताना जो प्रश्न विचारला तो त्यांनाही विचारतोय की या राज्यामध्ये बियाणे उत्पादक कंपन्या, खत उत्पादक कंपन्या आणि या संदर्भामधल्या औषध उत्पादक कंपन्याची एक संघटना आहे, त्याचं नाव आहे माफदा. आणि या माफदा संघटनेने सरकारकडे एक विनंती केली. ती विनंती काय आहे? कृषी मंत्र्याकडे, माननीय मुख्यमंत्र्याकडे आणि उपमुख्यमंत्र्याकडे ती विनंती अशी केली की बा फार मोठ्या प्रमाणावर आम्हाला त्रास होतो, हे तुमचे अधिकारी येतात, सॅम्पल घेतात, आम्हाला त्याच्यामुळे छळलं जातं, त्यामुळे हे अधिकाऱ्यांची संख्या मर्यादित करावी आणि अधिकारी लिमिटेड अधिकारी फक्त तपासणीला येतील अशा स्वरूपाची मागणी त्यांनी केली. आणि सभापती महोदय, सरकारने त्यांना ते ऐकलं. म्हणजे चोरांनी सांगावं, माननीय बावनकुळे साहेबांना तो विषय माहिती आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं कॅबिनेट पुढे मांडू म्हणून. चोरांनी सांगावं की पोलिसांची संख्या कमी करा, पोलीस फार त्रास देत आहेत आम्हाला. त्यामुळे राज्य सरकारने असा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय की आता या संदर्भामधला अधिकार कृषी अधिकाऱ्याच्या जे जिल्हा परिषदचा आहे तो तालुका कृषी अधिकारी जो आहे तो नियमितपणे ज्या ठिकाणी तपासणी करणारी यंत्रणा वर्षानुवर्ष चाललेली आहे, जी क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून आहेत, ही यंत्रणा कमी करून फक्त विभागीय पातळीवरचा एक अधिकारी, जिल्हा पातळीवरचा एक अधिकारी आणि तालुका पातळीवरचा एक अधिकारी यांना अधिकार देण्यात येत आहे. म्हणजे पोलिसांची संख्या वाढवायच्या ऐवजी आमची मागणी सातत्यानं राहिली की बनावट बियाणं वाढत आहे, बनावट खत वाढत आहे, याच्यावर नियंत्रण करण्यासाठी सरकारने यंत्रणा वाढवावी अशी आमची मागणी सातत्यानं तुमची होती, माझी पण होती. आणि वारंवार या सभागृहात सांगण्यात आलं की आपण ह्या ज्या क्वालिटी कंट्रोलच्या असतील, तपासणीचे असतील, हे सारे अधिकाऱ्यांची वाढ करू आणि याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करू. पण हा निर्णय हा त्याच्या उलट आहे. म्हणजे इथं अधिकारीच मर्यादित केले तर माझा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांना आहे की जो आत्ता तुम्ही आदेश घेतला मागच्या महिन्यात, हा रद्द करून त्या ठिकाणी पूर्वीसारखी आणखी मजबूत यंत्रणा करा. हे चोर आहेत, बदमाश आहे काही काही, सर्वांना म्हणत नाही मी, पण बियाणे कंपन्या आहेत, बनावट बियाणे येतात म्हणून तर शेतकरी घेतो की नाही, बनावट खतं येतात म्हणून तर शेतकरी घेतो की नाही, आणि त्यांच्यावर नियंत्रण करणारी यंत्रणा जर आपण कमी करत असाल तर ते दुर्दैव आहे. म्हणून मागच्यासारखी यंत्रणा अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनात सरकार कारवाई करेल का? आणि आत्ता जो मागेच्या आठवड्यामध्ये 15 दिवसाचा आदेश काढला तो आपण रद्द करणार आहात का?